नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी एफ आर पीचा कायदा पूर्ववत व्हावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका सुरू होती. यावर न्यायालयाने राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देत राज्य सरकारचा दोन हजार बावीसचा शासन निर्णय रद्द केला. यामुळे राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी एफ आर पी मिळण्याचा मार्ग सुकर झाला असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिली.
एकवीस दोन दोन हजार बावीस साली महाराष्ट्र सरकारनं एक शासन निर्णय केलेला होता आणि त्या शासन निर्णयानुसार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिली जाणारी जी एफ आर पी आहे त्या एफ आर पी पैकी केवळ जी बेसिक एफ आर पी आहे दहा पॉईंट पंचवीस वर निघणारी तेवढीच एफ आर पी द्यायची आणि त्यातून तोडणी वाहतूक वजा करता पहिला ॲडव्हान्स द्यायचा आणि उर्वरित रक्कम ही सीझन संपल्यानंतर त्या कारखान्याची रिकव्हरी किती लागते त्याचा हिशेब करून दोन टप्प्यामध्ये द्यायचा, अशा प्रकारचा तो शासन निर्णय होता. त्यामुळं दोन दोन वर्ष शेतकऱ्यांना एफ आर पी मिळत नव्हती. साखर कारखाने याचा या शासन निर्णयाचा गैरफायदा घेत होते. आज आजही या क्षणामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास सात ते आठ हजार कोटी रुपयाची एफ आर पी थकीत आहे आणि म्हणून या शासन निर्णयाला मी स्वतः मुंबई उच्च न्यायालयामध्ये हरकत घेतलेली होती, त्याला आव्हान दिलेलं होतं. जवळजवळ तीन वर्ष याच्यावर सुनावणी होत नव्हती. अखेर मला सुप्रीम कोर्टाकडे तक्रार करावी लागली आणि त्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये सातत्यानं अनेक सुनावण्या झाल्या आणि आज शेतकऱ्यांचा विजय झालेला आहे. एकवीस दोन दोन हजार बावीसचा हा शासन निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळलेला आहे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे विना कपात एक रकमी चौदा दिवसाच्या आत गेल्या वर्षीच्या रिकव्हरीच्या आधारानं एफ आर पी द्यावी असा निर्णय हायकोर्टानं दिलेला आहे.
हा किती मोठा दिलासा आहे ऊस?
हा फार मोठा दिलासा. गेल्या अनेक वर्षापासून ही पद्धत महाराष्ट्रामध्ये चालू होती, पण मध्येच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं महाविकास आघाडीचं सरकार असताना याच्यामध्ये बदल केला गेला आणि तुकड्या तुकड्यानं शेतकऱ्याला एफ आर पी द्यायचा अशा प्रकारचा हा बदल होता. कारखानदारांच्या दबावाला बळी पडून महाराष्ट्र सरकारनं हा निर्णय घेतलेला होता, परंतु पुन्हा एकदा न्यायालयामध्ये जाऊन आम्ही या सगळ्या साखर कारखानदारांना चारी मुंड्या चीत केलेला आहे.
शिवाजी पेठेतील तसंच कोल्हापुरातील एक महत्त्वाचं असणारे मैदान म्हणजेच गांधी मैदान. या गांधी मैदानामध्ये दुसऱ्यांदा ड्रेनेजचे पाणी घुसले असून पुन्हा एकदा मैदानाला तळ्याचे स्वरूप आले. आज ShivSena ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष रविकिरण इंगवले आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांनी या मैदानाची पाहणी केली. ड्रेनेजचे पाणी मैदानात येण्याचे नेमकं कारण काय या संदर्भात महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. तसंच हे पाणी मैदानात येण्यास कारणीभूत असणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी रविकिरण इंगवले यांनी केली.
गांधी मैदानाची दुरावस्था जी झालेली आहे त्या दुरावस्थेची प्रमुख दोन कारणं महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून सध्याच्या लोकप्रतिनिधींनी, स्थानिक लोकप्रतिनिधी घोषणा केली होती की पाच कोटी
मंजूर झालेला आहे, कामास सुरुवात. पाच कोटी निधी मंजूर झाला हे खरं आहे, पण एक कोटीच फक्त काम झालं आणि वरचा निधी आला नाही म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टरनी आहे जसं आहे तशा पद्धतीतच हे काम टाकून तो पलायन करून गेला. ही आजची खरी वस्तुस्थिती. दुसरी वस्तुस्थिती, ज्या नाल्यातून पाणी वाहतं, ज्यामुळे चोकअप होतंय, त्यात कोण काय टाकतं,
कोण विघ्न संतुष्टी माणसं टाकतात असा देखील लोकप्रतिनिधीने एक आरोप, चुकीचा, खोटा, खोट्या वल्गना म्हणूया आरोप केला होता. आज वस्तुस्थिती पाहिल्यानंतर आम्हाला असं दिसलं की त्यात काही ना काही तर असतं. पण माझी एक पोलीस प्रशासनाला व महानगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती आहे, जे कोण असतील त्यांच्यावर त्वरित तीनशे त्रेपन्न हा गुन्हा, या गुन्ह्याखाली कलमाखाली त्यांना अरेस्ट करावे, जे कोण असतील त्यांना, की जी खरोखर असं कोण करत असतील तर. जर निधी आला नाही म्हणून कोणावर तरी नाव घालायचं हा जर उद्योग स्थानिक लोकप्रतिनिधी करत असतील तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं खेळाडूंना ग्राउंड उपलब्ध करून दिलंच पाहिजे. यासाठी आज आम्ही थोडक्यात भेट दिली. एक आठवडाभरात ग्राउंड पुन्हा खुलं होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिल्यामुळं आम्ही पुन्हा परत जात आहोत. माझी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती, दूध का दूध पाणी का पाणी जर व्हायचं असेल तर महानगरपालिकेने सक्षमपणे अर्ज देणे आणि पोलीस प्रशासनाकडे तक्रार करणे हीच काळाची गरज आहे.
प्रभाग क्रमांक सेहेचाळीस मधील सिद्धाळा गार्डन परिसरातील शिंदे गल्ली ते कराळे क्लासेस पर्यंतच्या लोकांना अनेक वर्षापासून ड्रेनेजच्या पाण्याच्या समस्येला सामोरे जावे लागते. अखेर माजी नगरसेवक आणि काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या पाठपुराव्यातून या कामाला मंजुरी मिळाली. आज या ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी या गल्लीतील नागरिकांनी सचिन चव्हाण यांचे आभार मानले.
शिंदे गल्लीमध्ये आपल्या सर्व ज्येष्ठ या ठिकाणी या ड्रेनेज लाईनच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित आहेत. सगळ्यांचीच नावं घेत नाहीत, सगळेच आपले घरातले मोठे मान्यवर आहेत.
कार्यकर्ते
आणि या सगळ्यांनी सांगितलं होतं, राजूदा तुम्ही त्या दिवशी नव्हता, पण सगळ्यांनी सांगितलं की भाई ही ड्रेनेज लाईन व्हायला पाहिजे. आणि मार्च महिन्यामध्ये अगदी एक मार्चला आपण या ठिकाणी या मॅडमच्या याच्यावर सही घेतली आणि टेंडर या ठिकाणी प्रसिद्ध केलं. आणि मॅडमनी सुद्धा तातडीची बाब म्हणून हे ड्रेनेज लाईनला मान्यता दिली. त्याबद्दल प्र आपण kolhapur महापालिका प्रशासन या सर्वांचे या ठिकाणी आभार मानूया. आणि आपण सर्व नागरिकांनी, सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, आज सगळ्यांनी या ठिकाणी सांगितल्यामुळं ह्या ड्रेनेज लाईनचा प्रश्न जवळजवळ दहा ते वीस वर्ष या ठिकाणी पेंडिंग होता. आणि त्याची या पा पिण्याची पाण्याची लाईन जी आहे, आज कॉन्ट्रॅक्टर मुद्दाम आहेत त्यांच्यासमोर कोळेकर तुम्हाला सांगतो की पाण्याची लाईन आणि ही एकदम घासून आहेत, त्यामुळं काम करत असताना चांगल्या पद्धतीनं आणि व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हॅलो, आहे तुमच्या गल्लीतच आहे की, तुमच्या गल्लीतच आहे कोपऱ्यावर.
आणि ते पाणी जे आहे ते पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स न होता चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लोकांच्या आरोग्यासाठी ही लाईन आपण मंजूर केलेली आहे.
नाही, आज जरी कोर्टाची तारीख आहे हो याची, संघाची संघाची कोर्टाची तारीख आहे संघाची.
त्यामुळं चांगलं काम करावं आणि आपण लोकांची कोणतीही तक्रार या ठिकाणी येऊ नये अशा पद्धतीचं हे काम व्हावं.
हॅलो, कोर्टाची तारीख आहे संघाची आज आज याची गुलाब शिंदे.
आणि इथं उभारलेले कोळेकर तुम्हाला वाटत असतील की ही ज्येष्ठ आहेत, ही आहेत, पण यांचं आयुष्य या ठिकाणी गेलं आहे.
नाही जाणार की आज तिथं काय इथं हे करणार.
ह्या सगळ्या कामाची त्यांना उकल आहे, हे सगळ्या कामात त्या ठिकाणी त्यांना माहिती आहे.
हॅलो, सी सी बी फॉर्मेशन.
त्यामुळं काम करत असताना क्वालिटीचं काम करा, चांगल्या पद्धतीचं काम करा.
बरं बरं.
इथं कोण तुमच्याकडे पैसे मागणार नाही, काम चांगलं करा म्हणणार. त्यामुळं तुम्ही चांगलं काम करा आणि सर्व नागरिकांना जे आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आरोग्य सेवा पुरवायचं जे या महापालिकेचं जे आरोग्य ब्रीदवाक्य आहे त्या अनुसरून या ठिकाणी आपण काम करावं, ही आपल्या सर्वांच्या मार्फत कळकळीची विनंती. आपण सर्वजण ज्येष्ठ या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद, आभार आहे.
मायक्रो फायनान्स कंपनी आणि बँकेच्या वसुलीच्या नावाखाली गोरगरीब जनतेला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला जातोय. सर्रास आयबीआयच्या नियमांचं उल्लंघन करून वसुली केली जाते. यामुळे याला आळा बसावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. मात्र अद्यापही यावर कोणतीही कारवाई न झाल्यानं आज मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आज व्हीनस कॉर्नर परिसरातून मायक्रो फायनान्स आणि बँकेच्या वसुली पद्धतीच्या विरोधात मनसेने एल्गार पुकारला. जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले आणि शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली मायक्रो फायनान्स कंपनी आणि बँकेच्या अधिकाऱ्यांना इशारा देण्यात आला.
सामान्य लोकांना या बँका आणि फायनान्स कंपन्यांच्या गुंडांनी जो उच्छाद मांडलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं व या संदर्भात संयुक्त बैठक लावा म्हणून आम्ही निवेदन दिलं होतं. मात्र तरी देखील या सध्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कोणतीही बैठक न लावल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून आज रस्त्यावरती उतरून या प्रत्येक बँका आणि फायनान्स कंपन्यांना मनसे स्टाईलनं इशारा देत आहोत, यांना ठणकावून सांगत आहोत. याच्या उपरोक्त देखील जर का फायनान्स आणि बँकांच्या वसुली गुंडांनी जर का ही वसुली थांबवली नाही, बेकायदेशीर वसुली थांबवली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांना कपडे फाडून रस्त्यावरती उघडं करून मारेल. आज हे फायनान्सची केवळ नोटीस द्यायची असती, कुणाच्याही घरात जायचं नसतं. मात्र आज सकाळचीच जर का आपण गोष्ट बघितली, आज मंगळवार पेठेमधल्या एका भगिनीला अक्षरशः वसुली गुंडांनी घरातून खेचून बाहेर आणलं, तिला अपशब्द वापरले, अश्लील शिवीगाळ केला. अशा पद्धतीचे हे गुंड राजरोसपणे उच्छाद मांडत असताना आज पोलीस प्रशासन या बँकांचं रक्षण करतंय. मात्र आमचं पोलिसांना देखील सांगणं आहे, या वसुली गुंडांना आपण आवर घाला, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायदा हातात घेऊन मनसे स्टाईलनं या सर्व गुंडांचा रस्त्यावरती बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता कोणत्या बँकेत आलेला, काय झालं?
आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडुर्ले, शहराध्यक्ष प्रसाद पाटील आमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूरचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज I D B I बँकेमध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज इथं आंदोलन केलेलं आहे. इथून पुढे कोल्हापुरातील ज्या सर्व फायनान्स कंपन्या आणि बँका आहेत या ठिकाणी आजपासून ही धडक मोहीम सुरू राहील आणि सर्व फायनान्स कंपन्यांना आणि सर्व बँकांना, सर्व वसुली गुंडांना हा मनसे स्टाईलनं शेवटचा इशारा आहे. इथून पुढे कपडे फाडून घेण्यासाठी सज्ज राहा.
एक तर जीवावर बेतून रात्रंदिवस शेतीची राखण करा, त्यात वन्य प्राण्यांमुळे शेतीचे होणारे मोठे नुकसान आणि मिळणारी शासनाकडून तटपुंजी मदत या सर्वाला कंटाळून अखेर कडगाव शेतकऱ्यांनी कडगाव वनक्षेत्रपाल पल्लवी चव्हाण यांना निवेदन दिले. वन्य प्राण्यांकडून झालेली नुकसान भरपाई म्हणून एकेरी एक लाख रुपये देण्यात यावेत. वन्य प्राणी शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये येऊ नयेत म्हणून त्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा. शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचा पंचनामा शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन करण्यात यावा यांसह विविध मागण्यांचे निवेदन शेतकऱ्यांकडून देण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर इथं असलेल्या औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यातील वातावरण चांगलंच तापले. औरंगजेबाची कबर हटवली जावी या मागणीसाठी बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेसह हिंदुत्ववादी संघटनांनी राज्यभरात आंदोलन केलं. काल नागपूरमध्ये दोन गटात राडा झाल्यानंतर त्याचे पडसाद आज विधान भवनात दिसून आले. सत्ताधारी आणि विरोधक विधान भवनाच्या पायऱ्यांवर आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान सत्ताधारी आणि विरोधकांच्या जोरदार घोषणाबाजींमुळे विधान भवनाचा परिसर दणाणून गेला. राज्यात कोणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर धर्म जात न पाहता कारवाई केली जाईल, तसंच जो कोणी पोलिसांवर हल्ला करेल त्याला सोडले जाणार नाही असा स्पष्ट आणि कठोर इशारा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. नागपूरच्या महल आणि हिंसापुरी परिसरात सोमवारी झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात निवेदन दिले. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्वधर्मीय नागरिकांना शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केलं.
आहे. त्यामुळे निश्चितपणे याच्यामध्ये काही ना काही एक प्रकारे काही लोकांचा सुनियोजित पॅटर्न हा देखील त्या ठिकाणी दिसतो आहे. अशा लोकांना त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई ही केलीच जाईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था हाती घेण्याची कोणालाही परवानगी या ठिकाणी देण्यात येणार नाही. आणि मी एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, पोलिसांवर ज्यांनी हल्ला केला असेल त्यांना काय झालं तरी सोडलं जाणार नाही.
पोलिसांवरचा हल्ला सहन केला जाणार नाही. पोलीस शांतता प्रस्थापित करत होते, अशा वेळी पोलिसांवर केलेला हल्ला अतिशय चुकीचा आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणं, शांतता राखणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी नागपूर
सध्या राज्यात औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळाले. याबाबत बोलताना खासदार अमोल कोल्हे म्हणाले, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मताशी सहमत आहे. औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन केलं जाऊ नये, हे होऊ दिलं जाणार नाही, या विधानाशी सहमत आहे. मात्र ही औरंग्याची कबर म्हणजे मराठ्यांच्या असीम शौर्याचे प्रतीक आहे, असं अमोल कोल्हे यांनी म्हटलंय.
जय शिवराय. मी डॉक्टर अमोल कोल्हे. आज एका महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर हा व्हिडिओ बनवतोय, त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण विषय तेवढा महत्त्वाचा आहे. गेले काही दिवस महाराष्ट्रात औरंग्याच्या कबरीवरून वाद सुरू आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते वेगवेगळी विधानं करतायत. त्यात आज तेलंगणाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार यांनी आगीत तेल ओतण्याचं काम केलं आणि वाद आणखी चिघळण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. यामध्ये महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या भूमिकेशी मी पूर्णपणे सहमत आहे की क्रूरकर्मा औरंग्याच्या कबरीचं महिमामंडन केलं जाऊ नये, ते सहन केलं जाणार नाही आणि हीच प्रत्येक शिवशंभू भक्ताची भावना आहे आणि त्यात काही वावगं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याचवेळी ही क्रूरकर्मा औरंग्याची कबर म्हणजे मराठ्यांच्या असीम अशा शौर्याचं प्रतीक आहे. जो कोणी महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं बघेल त्याची अवस्था हीच होईल, हे पुऱ्या हिंदुस्थानला दाखवून देणारी ती कबर आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र शासनानं, केंद्र शासनानं या परिसरामध्ये मराठ्यांच्या शौर्याचं स्मारक उभं केलं पाहिजे, ही माझी मागणी मी संसदेत सुद्धा करणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातूनही ती करतोय.
Congres प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी औरंगजेबाच्या कारभाराची आणि देवेंद्र फडणवीस यांच्या कारभाराची तुलना केली, पण त्याचा विपर्यास करून सपकाळ यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीच्या टीका केल्या जात आहेत. हर्षवर्धन सपकाळ यांची जीभ कापली काय, डोळे फुटले काय, अशा चिखलवाणीखोर विधाने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहेत. हे अत्यंत आक्षेपार्ह असून हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर हल्ला व्हावा अशी भटकाव विधाने देखील शिंदे करत आहेत, असे प्रदेश Congres कमिटीचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी म्हटलं आहे.
महत्त्वाची गोष्ट तर त्यांनी कारभाराशी तुलना केलेली होती. औरंगजेबाच्या काळातला कारभार आणि देवेंद्र फडणवीसांच्या काळातला कारभार याची तुलना केलेली होती. आता मला कळत नाही की BJP लोक बीजेपीचे लोक आणि ते इतर सर्व लोक जे आहेत ते कोणत्या द्वेषातून औरंगजेबाची तुलना देवेंद्र फडणवीसांसोबत करत आहे समजण्याच्या पलीकडे आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी पाहिलं की एकनाथराव शिंदे विचारत होते की सपकाळांचे काही डोळे काढले का देवेंद्र फडणवीसांनी, काही जीभ काढली का, काही चामडी सोलली का? आता याच्यामध्ये कोण कोणाला औरंगजेब म्हणत आहे? मी एकनाथराव शिंदेला किंवा BJP च्या कुठल्याही नेत्याला, प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल किंवा जे प्रदीप राजपूर पुरोहित आहेत ओरिसाचे खासदार BJP चे, त्यांनी म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज हे मागच्या जन्मी मोदी होते. शब्द लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज हे मागच्या जन्मी मोदी होते. आणि याच्यापूर्वी सुद्धा एक लेखक आहे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि मोदींची तुलना केली होती. काय छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मिटवायचा आहे? शिवेंद्र राजे म्हणत होते की काँग्रेसवाल्यांनी इतिहास खराब केला. अहो, तुम्ही गोळवलकर आणि सावरकरांच्या विचाराच्या मांडीत जाऊन बसलेले आहात आणि त्यांनी काय म्हटलंय छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, शिवाजी महाराजांबद्दल, ह्याचा इतिहास सुद्धा तुम्ही वाचून घ्या. मला माहित नाही अभयसिंह राजेंनी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की नाही सांगितल्या होत्या, पण एक गोष्ट मात्र याच्यामध्ये स्पष्टपणे पुढे येते की एकनाथराव शिंदे त्यांना मानणाऱ्या वर्गाला चिथावणी देत आहेत का की सपकाळांचे डोळे काढावे, जीभ काढावी, चामडी सोलावी, अशा पद्धतीचं ते काही आवाहन करतात आहे का, इनडायरेक्टली चेतवत आहे का?
भारताचा टी ट्वेंटी संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादव यांनी सहपत्नीक साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. मागील दोन महिन्यात सूर्यकुमार यादव दुसऱ्यांदा साईबाबांच्या दर्शनास आला. जानेवारी महिन्यात इंग्लंड विरुद्ध टी ट्वेंटी सिरीज सुरू होण्यापूर्वी त्याने साईबाबांचरणी नतमस्तक होत दर्शन घेतलं होतं. आता I P L season सुरू होण्यापूर्वी सूर्यकुमार यादवने पुन्हा साईचरणी नतमस्तक होत आशीर्वाद घेतला आहे. यावेळी साईबाबा संस्थानाच्या वतीनं सूर्यकुमारचा सत्कार करण्यात आला. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.